तर आपला पी सी चालू झालेला आहे आणि तो कसा दिसतो तो तुम्हीच बघा.
अरे काय
आठ फॅन आहेत एक पी सीमध्ये, आठ.
प्राईस याची खूप हाय असते.
इलेवन प्रो करू ना, एकदम मस्त.
सो चालू केला आहे. हा तुम्हाला मी दाखवेन आपल्या घरी इन्स्टॉल केल्यावर पूर्ण सेटअप.
हा व्हिडिओ बघून तुम्ही जर आमच्या अ, दुकानाला व्हिजिट द्याल तर तुम्हाला कम्प्युटर सेटमध्ये टेन टेन पर्सेंट Discount.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मढवी आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी आलेलो आहे माझा पी सी बिल्ड करायला आपल्याच वाड्यामध्ये, वाडा तालुक्यामध्ये. चला जाऊयात शॉपमध्ये. ह्या आहे दादांचे शॉप, श्री कृष्णा कॉम्प्युटर.
हाय, नमस्कार. माझं नाव हर्षद नामदेव निकोरते. आपलं शॉप आहे Shrikrishna computer, near S B I bank आणि
तर गाईज, हा राहिला नाक्यावर जायचा रस्ता. हा जो रस्ता आहे तो पोलीस स्टेशनकडे जातो आणि या ठिकाणी S B I bank, S B I बँकच्या अगदी साईडलाच या गल्लीमधून जाल तर तुम्हाला हे शॉप दिसेल.
आणि बस स्टँडपासून जस्ट फक्त एक एका मिनिटावरती आहे. आपण इथे सर्व्हिसेसमध्ये देतोय computer, laptop, C C T V, printers, sales and service हे सर्व देतोय.
भरपूर साऱ्या सर्व्हिसेस मिळतात आणि रिपेअर पण होतात.
सर्व आहे.
सो आज मी स्पेशल आलेलो आहे त्यांच्याकडे पी सी बिल्ड करण्यासाठी. आपला सेटअप लागलेला आहे पी सी बिल्ड करायचा. तर आता दादांकडून एक एक पार्ट्सची आपण माहिती घेऊ, कोणकोणते पार्ट्स आपल्याला यूज होणार आहेत पी सीमध्ये.
आता प्रशांत मडवी हे कस्टमर आपल्याकडे आलेले, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांनी आपल्याला सांगितले की आम्हाला व्हिडिओ एडिटिंगचं मॅक्झिमम काम असतं.
ओके,
ओके, आणि त्यांच्या बजेटनुसार आपण त्यांना एक सेटअप रेकमेंड केलेला आहे. त्या सेटअपमध्ये आपण I five fourteen हा प्रोसेसर यूज करतोय, एफ सिरीजचा आहे. त्यासोबत त्यांना गिगाबाईटचं सिक्स वन झिरो मदरबोर्ड देतोय. मदरबोर्डसोबत त्यांना ग्राफिक कार्ड हे सिक्स जी बीचं R T X three zero five zero.
thirty
त्यासोबत त्यांना एक R G B cabinet use करतोय कोको स्पोर्टमध्ये. त्याच्यामध्ये total four R G B fans आहेत. त्याच्यामध्ये बेनक्यूचा फोर ट्वेंटी फोर इंचमध्ये मॉनिटर आपण यूज केलेला आहे. रॅममध्ये बघायला गेलं तर एक्स पी जीमध्ये सिक्स्टीन जी बी रॅम आपण यूज करतोय. एस एच डीमध्ये one T B W D use करतोय आपण. एस एम पी एसमध्ये आपण अँटेक फाय फिफ्टी व्होल्ट यूज करतोय. Actually customer requirement five hundred volt होती, पण आपण त्यांना फाय फिफ्टी त्याच रेंजमध्ये त्याच प्राईजमध्ये आपण देतोय. तर सेटअपसोबत आपण एक गिफ्ट्स म्हणून त्यांना देतोय माऊस पॅड देतोय, पूर्ण गेमिंग माऊस पॅड आहे. स्पीकर्स म्हणून आपण यू देतोय त्यांना जेब्रोनिक्सचे, जेब्रोनिक्सचा वायफाय अडॅप्टर देतोय. हे सर्व हा से सर्व सेटअप ह्या दादांनी आपल्याकडून घेतलेला आहे आणि त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आणि त्यांच्या कॉस्टिंगमध्ये हा आपण त्यांना सेटअप करून दिलेला आहे.
अशा प्रकारे दादांनी आपल्याला सेटअप सांगितला आहे. आता कसा बिल्ड होतो तो बघा.
टोटल चार आर जी बी फॅन आहे. हा अँडचा पॉवर सप्लाय आहे.
तर वायरी बघा किती आहेत, एवढी सारी वायरिंग ते आपल्याला पुढे वाचवायला लागेल.
इंटेलचा फॅक्टरी सील असतो. हा एवढासा छोटासा प्रोसेसर असतो.
ओके,
प्राईस याची खूप हाय असते. त्यासोबत आलेला हा इंटेलचाही फॅ फॅन असतो. हा ओरिजिनल इंटेल फॅन असतो
आलेलं आहे.
हा आहे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या पी सी मधला.
साईजमध्ये. ही हीट सिंक आहे. त्यानंतर आपण यूज केली आहे एक्स जी बीची सिक्स्टीन जी बी रॅम. ही एक गेमिंग रॅम आहे, हाय परफॉर्मन्स रॅम आहे, त्यामुळे आपण ही यूज केलेली आहे. सिक्स्टी फोर जी बीपर्यंत एक्सपांडेबल असते.
अजून एक स्लॉट खाली आहे, त्याच्यामध्ये आपण अजून सिक्स्टीन जी बी ॲड करू शकतो.
पालीपर्यंत पाठवतोस एखाद्याला? येतोस इकडनं पोरांना पाठवतो काय?
जेव्हा गरज भासली तेव्हा आपण एक्सपांड करू शकतो. हा आपल्याला बेस्ट ॲडव्हान्टेज राहील.
हो हो तो दुसरीकडे आहे, तो देतो.
आला आपला इथे मदरबोर्ड आणि इन्स्टॉल होत आहे.
साईड बघा, हा हा आता ग्राफिक कार्ड आहे, हा गिगाबाईटचा आहे.
ग्राफिक कार्डमध्ये पण दोन फॅन आहे.
बॅक साईडला एवढे केबल्स आलेत आपल्याला. बॅक साईडने पूर्ण केबलिंग करत असतो. बॅक पॅनल
तर आता थोड्याच वेळात चालू करतील. चालू केल्यानंतर याचे कलर्स किती जबरदस्त दिसतील ना ते बघू आपण. आपल्या पी सीमध्ये जवळपास किती एक दोन तीन चार सात ना, आणि याला पण आहे ना आठ फॅन आहेत एक पी सीमध्ये, आठ फॅन.
हो,
बट आवाज बिलकुलच येत नाही, एकदम स्मूथ चालतो.
ही ब्रँडिंग आहे की आपल्याकडे I five processor आपण टाकलेला आहे.
ओके बघ ना,
ठीक आहे, चालेल ना.
खतरनाक,
ठीक आहे.
ऐक ना, तिकडे इथं लिहून द्या.
पी सी चालू करतोय आता
काय?
आपला बिग सपोर्टर विनोद भाई. यायला कधी येशील?
हा चालेल चालेल.
येतो येतो.
कसं वाटलं?
एकदम मस्त.
सो चालू केलाय हा, तुम्हाला मी दाखवेन आपल्या घरी इन्स्टॉल केल्यावर पूर्ण सेटअप कसा दिसतो ते. ओके, तर झाला आपला रेडी सगळा सगळं सॉफ्टवेअर वगैरे टाकला दादांनी.
रेडी सेटअप झाला.
ही टीम आहे इन्स्टॉलेशनसाठी.
हो,
हे सॉफ्टवेअर या आपल्या या दादांनी टाकून दिलं सॉफ्टवेअर.
हाय.
अरे थोडा समजव मला काय सीन चालू आहे ह्याच्यात.
हे ग्राफिक कार्डचे जे आणि आपले म्हणजे प्रोसेसरचे गेम चालू करताना इझी मोड म्हणजे आपण जेव्हा पण जेव्हा आपल्याला गेमिंग वगैरे करायची असेल, व्हिडिओ एडिटिंग, तेव्हा आपण ॲडव्हान्स मोडने प्रोसेसर आहे त्याला आपण चेंज करू शकतो हायर लेवलमध्ये, त्याने तो अजून फास्ट चालेल आणि आपलं ग्राफिक कार्ड पण त्या त्याच वेळी आपल्याला जास्त परफॉर्मन्स.
अच्छा, तो चेंज करू शकतो. ओके, हा मुलगा आहे तो एकदम इंटेलिजंट आहे, आपल्याला भेटला आहे. भरपूर सारा नॉलेज आहे त्याला.
तुम्हाला काय, मी सगळ्याच कस्टमर आहे.
आणि घरी पूर्ण सेटअप लावू, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कसा ॲक्च्युलीमध्ये कसा दिसतो पी सी.
हा राहिला आपला आयफोन सिक्स्टीन, रिसेंटली आपण परचेस केला आहे. तर हा वन प्लस तीन वर्षापासून माझ्यासोबत आहे आणि ह्याच वन प्लसमुळं आज आपण भरपूर काही अचीव केला आहे सोशल मीडियावर. तर चला आपण अनकवर करू हे सगळे. पहिला तर आपला मॉनिटर आहे. ओके, सो हा आपला ब्रँड न्यू मॉनिटर बघू शकता, हा आहे बेनक्यूचा मॉनिटर. त्यानंतर आपला माऊस एकदम जबरदस्त आहे. हा राहिला माऊस कोको स्पोर्ट्सचा म्हणून आहे आणि याला भरपूर सारे बटन्स आहेत. हे बघा, कीबोर्ड पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो आपल्याला. व्हिडिओ एडिटिंग, गेमिंग करायला एकदम फील भारी येईल. हे राहिला आपला हेडफोन, जे व्हिडिओ एडिटिंगमध्ये, गेमिंगमध्ये आपल्याला भरपूर कामामध्ये येतील. हे या कॉम्प्युटरचा हृदय, या पूर्ण अंगाचा हृदय, पूर्ण शरीराचा हृदय तो हा आहे. सो आपण हा कॅबिनेट परचेस केला. हा असा बघा, इथून बघू शकता एकदम ट्रान्सपरंट आहे. सो आता तुम्हाला चालू करून दाखवतो. सो चला, आयुष्यामध्ये पहिल्यांदाच हा कॉम्प्युटर माझ्या हातात, पर्सनली माझ्या हातात माझी माझा आलेला आहे. ओके, हे बटन ऑन, हे पॉवरचं बटन प्रेस करायचं आहे, पी सी चालू होईल. सो हा नाव बघू शकता. ओ my God, आता आपण चालू करू पी सी.
परत.
तर आपला पी सी चालू झालेला आहे आणि तो कसा दिसतो तो तुम्हीच बघा. तर गाईज फायनली असा वाटतंय, असा फील येतो, I am a professional editor, video editor. तर चला गाईज, बस या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मी नसेल आवडलं तरी पण माझा पी सी आवडला असेल. जर हा व्हिडिओ बघून तुम्ही येत असाल तर शॉप ओनरकडून आपल्याला काही डिस्काउंट भेटतंय, तर शॉप शॉप ओनरशी आपण बातचीत करू. सो.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्याने तुम्हाला जेव्हा नवीन व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल.